महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार झाला असला तरी पालकमंत्री पदावरून दावे प्रतिदावे करण्यात येत आहेत. राज्यातील विविध ठिकाणी पालकमंत्री पदावरून चुरस पाहायला मिळते. रायगडमध्ये भरत गोगावले फिक्स पालकमंत्री असे बॅनर लागलेत. रायगडच्या लोणेर येथे हे बॅनर झळकतायत. महाराष्ट्रात याही आधी भावी मुख्यमंत्री असेही बॅनर झळकले आहेत, पण त्या बॅनरमध्ये विधानसभा निवडणुकीनंतर मात्र काही उपयोग झाला नाही. आता असंच यंदाही घडणार का? पालकमंत्री पद हे इतकं महत्वाचं का आहे? का रंगलाय त्याच्यावरून महाराष्ट्रात संघर्ष? पालकमंत्री पदामुळे महायुतीमध्ये फूट पडू शकते का? की महायुतीतील फडणवीस, शिंदे, पवार हे त्रिकूट हे वाद थांबवणार? चला याच विषयी जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, PrimeSamwad युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करतो. अखेरकार शनिवारी 21 डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस सरकारचं खातेवाटप जाहीर झालंय. काही महत्वाची खाती भाजपकडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तर काही खाती शिवसेनेकडून भाजपला देण्यात आली. विशेष म्हणजे अजित पवार अर्थ खाते आपल्याकडे ठेवण्यात यशस्वी झालेत, तर शिवसेनेकडे असलेलं उत्पादन शुल्क खातेही अजित पवारांनी स्वतःकडे घेतलंय. परंतु खाते वाटपानंतर आता महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. तिन्ही पक्षांचे अनेक ज्येष्ठ नेते एकेका जिल्ह्यातून मंत्री झाल्यामुळे त्यांनी पालकमंत्री पदावर दावे ठोकायला सुरुवात केली. त्याचवेळी आता मंत्रालयातील दालनांवरूनही रुसवे फुगवे सुरू झाले. जिल्ह्याच्या राजकारणावर वर्चस्व ठेवण्यासाठी पालकमंत्रीपद हे महत्त्वाचं ठरतं. विशेषतः जिल्हा नियोजन समितीकडील निधीचं वाटप हे पालकमंत्र्यांच्या अधिकारात होतं. तसेच प्रशासकीय व पोलीस यंत्रणाही हाताखाली राहते. त्यासाठीच प्रत्येक मंत्रालयाला त्यांच्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळावं अशी अपेक्षा असते. याचमुळे खातेवाटप जाहीर होताच आता पालकमंत्री होण्याची चढाओढ बघायला मिळते. रायगडचं पालकमंत्रीपद हे आपल्यालाच मिळालं पाहिजे अशी अपेक्षा शिवसेनेचे भरत गोगावले यांनी व्यक्त केले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना गोगावले यांना झुकते माप मिळत होतं. विशेषतः बदलत्या राजकीय समीकरणात भाजप आणि अजित पवार गट अधिक जवळ असल्याने राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे त्यांच्या मुलीसाठी म्हणजेच आदिती तटकरे यांच्यासाठी प्रतिष्ठा पणाला लावण्याची चिन्ह दिसून येत आहेत. रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना आणि राष्ट्रवादीत उघड उघड आरोप प्रत्यारोप होण्याची चिन्ह आपल्याला पाहायला मिळत आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये पालकमंत्री पदावरून शिवसेनेचे संजय शिरसाट यांनी दावा ठोकलाय. भाजपचे अतुल सावे यांचाही पालकमंत्री पदावर डोळा आहे. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडेच कायम राहील अशी चिन्ह दिसत आहेत. पण भाजपचे ज्येष्ठ मंत्री चंद्रकांत पाटील यांनीही पालकमंत्रीपद मिळावं असं वाटतंय. अजित पवार हे महायुतीत सहभागी होण्यापूर्वी चंद्रकांत दादाच पालकमंत्री होते. पुण्यासारख्या महत्वाच्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद भाजपकडे राहावं अशी त्यांची भूमिका असल्याचं समजतंय. ठाणे जिल्ह्यावर वर्चस्व कायम राहावे हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा प्रयत्न राहणार आहे. मात्र जास्त आमदार असल्यामुळे गणेश नाईक यांच्यासाठी भाजपही ठाण्यावर दावा सांगतोय. नाईक पूर्वीही पालकमंत्रीपदी होते. शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद शिवसेनेकडेच राहील असे जाहीरपणे सांगूनच टाकलंय.
सातारा जिल्ह्यातील सर्वाधिक 4 आमदार मंत्रिमंडळात आहेत. शिंदे सरकारमधील शंभूराज देसाई यांना पालकमंत्रीपद त्यांच्याकडे कायम राहावं असं वाटतंय. सातारा लोकसभा तसेच विधानसभेत मिळालेल्या यशानंतर भाजपचे शिवेंद्रराजे भोसले यांनाही त्याचे वेध लागले. नाशिकचं पालकमंत्रीपद हे भाजपकडे कायम राहावं असा पक्षाचा प्रयत्न असल्याचं आपल्याला दिसून येतंय. त्यासाठी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीचं कारणही पुढे करण्यात येत आहे. राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे यांनी पालकमंत्री पदावर दावा केलाय. नाशिकमध्ये ताकद वाढवण्यासाठी राष्ट्रवादी पालकमंत्री पदाबाबत आग्रही असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जळगावमध्ये गुलाबराव पाटील, गिरीश महाजन, संजय सावकारे हे तिघेही पालकमंत्री पदाच्या शर्यतीत असल्याचं पाहायला मिळतंय. बीडमध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या दोन्ही भाऊ बहिणींनी मंत्रीपद त्यांच्याकडे घेतल्यानंतर आता पालकमंत्री पदासाठी आग्रही भूमिका घेतली आहे. पंकजा मुंडे यांचा मागच्या विधानसभा आणि त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाला होता, परंतु भाजपकडून विधान परिषदेवर त्यांची वर्णी लावण्यात आल्यानंतरही आता मंत्रिमंडळ विस्तारात त्यांच्याकडे पर्यावरण आणि हवामान बदल, पशुसंवर्धन खात्याची जबाबदारी देण्यात आली. तर शिंदे सरकारमध्ये कृषी मंत्री पदाची जबाबदारी पार पाडणाऱ्या धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न सुरक्षा, नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण खात्याची जबाबदारी देण्यात आली. तर ही बीडच्या पालकमंत्री पदासाठी या दोन्ही नेत्याकडून परस्पर दावा केला जातोय. आधीच्या मंत्रिमंडळात गृहनिर्माण खातं भाजपकडे होतं, आता ते एकनाथ शिंदे यांच्याकडे सोपवण्यात आले. अल्पसंख्याक हे खातं शिंदे यांच्या शिवसेनेकडे देण्यात आले. नव्याने राष्ट्रवादीचे दत्ता भरणे यांच्याकडे हे खातं आहे. भाजपकडील पर्यटन हे खातं शिवसेनेच्या वाट्याला आले. त्यामुळे प्रत्येक पक्षाचा मंत्री हा त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी चांगलीच तारेवरची कसरत करतोय. पण आता हे लक्षात घ्यायला हवंय की हे पालकमंत्रीपद इतकं महत्वाचं का असतं? शिंदेंना याही आधी गृहमंत्री पदासाठी हट्ट धरला होता. तो हट्ट त्यांचा पूर्ण झाला नाही, पण त्या बदल्यात त्यांना काही महत्वाची खाती देण्यात आली. आता शिंदे म्हणा किंवा इतरही भाजप किंवा महायुतीमधील मंत्री म्हणा, त्यांनी सरकारकडे पालकमंत्री होण्याचा हट्टच धरलाय. तर आता काय आहे इतकं या पदाचं महत्व तेही पाहूया. महाराष्ट्रातील पालकमंत्री हे विशिष्ट जिल्ह्यांच्या विकास आणि प्रशासनावर देखरेख ठेवण्यासाठी नियुक्त केलेले कॅबिनेट स्तरीय अधिकारी असतो. या भूमिकेमध्ये सरकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करणे, विविध विभागांमध्ये कोऑर्डिनेशन साधणे आणि जिल्ह्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी स्थानिक समस्यांचं निराकरण करणे याचा समावेश होतो. पालकमंत्री जिल्हा नियोजन समिती म्हणजेच डीपीसीचं नेतृत्व करतात. पालकमंत्री डीपीसीचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणूनही काम करतात आणि पायाभूत सुविधांचा विकास, संसाधन व्यवस्थापन आणि पर्यावरण संरक्षण यावर लक्ष केंद्रित करतात. ते महामार्ग, विमानतळ, औद्योगिक क्षेत्र आणि पाणी पुरवठा आणि सांडपाणी प्रक्रिया यांसारख्या अत्यावश्यक सेवांसह मोठ्या प्रमाणावरील प्रकल्पांची सोय करतात.
स्थानिक नागरी संस्थांना आणि सरकारी योजनांना वाटप केलेल्या निधीचा प्रभावी वापर करण्याचे निरीक्षण आणि खात्री करणे हा त्यांच्या भूमिकेचा एक महत्त्वपूर्ण भाग असतो. सरकार आणि नागरिक यांच्यातील पूल म्हणून काम करून ते स्थानिक तक्रारींचं निराकरण करतात आणि सार्वजनिक गरजा कार्यक्षमतेने पूर्ण झाल्याची खात्रीही करतात. जिल्हा विशिष्ट मुद्द्यावर लक्ष केंद्रित करण्यास परवानगी देऊन अनुकूल प्रशासनासाठी पालकमंत्र्यांचं स्थान हे खूप महत्त्वाचं असतं. त्यांचा सहभाग हा राज्य धोरणे जिल्हा स्तरावर प्रभावीपणे अंमलात आणली जातात, ज्यामुळे संतुलित प्रादेशिक विकास होतो की नाही हे तपासतात. आता यावरून महाराष्ट्रात संघर्ष कशासाठी? तर या पदांवर असलेल्या राजकीय सत्ता आणि प्रभावामुळे महाराष्ट्रात पालकमंत्र्यांच्या नियुक्तीवरील संघर्षाने लक्ष वेधलंय. या भूमिकांमुळे मंत्र्यांना जिल्हा विशिष्ट प्रशासन, निधी आणि विकास प्रकल्पांवर नियंत्रण ठेवण्याची परवानगी मिळते, ज्यामुळे त्यांना खूप मागणी आणि सत्ता असते. पालकमंत्री नियुक्त केल्याने मंत्र्यांच्या राजकीय पक्षाला जिल्ह्यातील वर्चस्व मिळते. सत्ताधारी आघाड्यांसाठी विशेषतः निवडणुकीच्या वेळी या नियुक्त्या त्यांचा मतदार आधार मजबूत करण्यासाठी मदत करतात. मंत्री या पदाचा वापर करून स्वतःला एक प्रॉब्लेम सॉल्व्हर म्हणून दाखवू शकतात, त्यांची इमेज वाढवू शकतात. स्ट्रॅटेजिकली महत्वाचे असलेले हे जिल्हे जसे की मोठी लोकसंख्या किंवा प्रभावशाली जात आणि धार्मिक गट यांमध्ये अनेकदा तीव्र स्पर्धा दिसून येते. ही स्पर्धा कंट्रोल करण्यासाठी पालकमंत्री पद हे खूप महत्वाचं असतं. पालकमंत्री महत्वपूर्ण जिल्हास्तरीय अंदाजपत्रक कंट्रोल करतात, ज्यात पायाभूत सुविधा जसे की रस्ते, पूल, सार्वजनिक इमारती, सामाजिक योजना जशा की आरोग्य सेवा, शिक्षण, कल्याण कार्यक्रम, स्थानिक प्रशासन प्रकल्प इत्यादी हे मंत्री अनेकदा ही संसाधने त्यांच्या राजकीय हितसंबंध असलेल्या भागात जास्त प्रमाणात वापरतात, ज्याचा त्यांच्या निवडणूक मतदारसंघांना फायदा होऊ शकतो. या सर्व कारणांमुळे आणि या काही मुद्द्यांमुळे महाराष्ट्रात पालकमंत्री पदावरून संघर्ष निर्माण झालाय. मुळात या सरकारची सुरुवातच नाराजी नाट्यापासून सुरू झाली. त्यामुळे ती नाराजी कायम ठेवत आता पक्षांमधील विशिष्ट नेत्यांनी पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी चुरशीची लढत पक्षांतर्गतच सुरू केली आहे. आता ही लढत कुठपर्यंत जाणार, त्याचा परिणाम म्हणून महायुती तुटणार का, की देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे महायुती धरून या पालकमंत्री पदावर तोडगा काढणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. अर्थातच पुणे, ठाणे, नागपूर यांसारख्या जिल्ह्यात त्यांच्यातही आपापसात संघर्ष दिसून येत आहेत. त्यामुळे आता पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? पालकमंत्री पद आणि ते मिळवण्यासाठीचा हा संघर्ष इतक्यावरच थांबणार आहे का, की जिल्ह्यांमध्ये चाललेल्या शर्यतीत नेमकं कोणाला जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळणार आहे? पालकमंत्री पदावरून महायुतीत फूट पडणार का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका PrimeSamwad या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.